नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. सोन्यापेक्षा चांदीत गुंतवणूक अधिक फायद्याची, चांदीच्या दरात दुप्पट वाढ होणार, अभ्यासकांचा दावा. अजित पवारांनी घेतले संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन, देहूत भक्तिमय वातावरणात राजकीय स्पर्श. टोरंटो दिल्ली एअर इंडिया फ्लाईटमध्ये तांत्रिक बिघाड, प्रवासी विमानात अडकले, प्रवाशांचा संतापन घबराट. आणि कृषी क्षेत्रातील ए आय तंत्रज्ञान म्हणजे बारामतीची भानामती, ए आय तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या लुटीसाठीच, रघुनाथ पाटील यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. अलीकडच्या काळात चांदीच्या किमतीत प्रचंड वाढ झाली आहे. त्याची किंमत सध्या एक लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, परंतु तज्ज्ञांच्या मते सध्या त्यात गुंतवणूक करणे जास्त फायद्याचे आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या पस्तीस डॉलर प्रति औंस असलेली चांदीची किंमत यावर्षी दुप्पट होणार असल्याचा दावा अभ्यासकांनी केलाय. त्यामुळे गुंतवणुकीच्या दृष्टीनं सोन्यापेक्षा चांदी चांगला पर्याय मानला जातोय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी देहू गावात संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे प्रस्थान करण्यापूर्वी देहूतून निघणाऱ्या या पालखी सोहळ्याला भेट देण्यासाठी अजित पवारांनी विशेष हजेरी लावली, ज्यामुळे भक्ती आणि राजकारण यांचा संगम देहूच्या पवित्र भूमीत अनुभवला गेला. ए आय एकशे अठ्ठ्याऐंशी या टोरंटो दिल्ली एअर इंडिया विमानाचे काल दुपारी साडेबारा वाजता उड्डाण होण्याचं नियोजन होतं, मात्र तांत्रिक बिघाडामुळे फ्लाईट संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत पुढे ढकलण्यात आली. सर्व प्रवासी सहा वाजेपर्यंत विमानात बसले होते, पण रात्री दहा पंचेचाळीस वाजेपर्यंतही उड्डाण झालं नाही. तांत्रिक बिघाडाचं कारण देत प्रवासी तासन तास विमानात अडकून होते. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
मैं नागपुर, महाराष्ट्र से भारत का रहवासी हूँ। टोरंटो टू दिल्ली फ्लाई कर रहा हूँ एयर इंडिया में। एयर इंडिया की जो एक लेवल और जो अभी जो रिसेंटली हादसा हुआ, उसकी वजह से लोगों में काफ़ी घबराहट और जो टोरंटो नागपुर फ्लाई कर रहा हूँ, वो काफ़ी बारह बजे की फ्लाइट अभी दस बज गए रात के, अभी तक फ्लाई नहीं कर पाई और उसकी वजह से काफ़ी लोगों को इनकन्वीनियंट हुआ और पंद्रह सोलह पैसेंजर्स ये छोड़ के चले गए और काफ़ी लोगों को एक डिलेमा है, घबराहट है। इसकी दखल डी जी सी ए इंडिया लेगा क्या? और लेगा तो बहुत अच्छा होगा, सेवाएं इम्प्रूव होगी और ये एयर इंडिया के लिए अच्छा होगा। लेकिन जो स्ट्रेस, पैनिक जो लोग हो रहे, उसको दूर करने की कोशिश डी जी सी ए इंडिया करेगा क्या, ये मेरा सवाल है।
राज्यातील ऊस शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा अर्थात ए आयचा वापर करण्याचं राज्य सरकार आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं धोरण आहे. मात्र हे धोरण फसवं आणि लुटीचं असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ दादा पाटील यांनी कोल्हापुरात केलंय. कृषी क्षेत्रातील ए आय तंत्रज्ञान म्हणजे बारामतीची भानामती असून ए आय तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या लुटीसाठीच असल्याचं रघुनाथ दादा पाटील यांनी म्हटलंय.
आता त्यांनी नवी आयडिया काढली की ए आय काढलं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो कृत्रिम बुद्धिमत्तेने दोनशे टन एकरी ऊस काढला. आता हे शिकवणं म्हणजे हे नवी एक बारामतीची भानामती सुरू झालेली आहे. हे सगळा विषय तिथून आलेला आहे. बारामती कृषी केंद्र आहे त्यांचं, त्याच्यानंतर त्याच्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे, त्याच्यानंतर अर्थमंत्री अजितदादा आहेत, त्याच्यामध्ये सहकार मंत्री आहेत आणि स्वतः थोरले पवार साहेब आहेत. अशा सगळ्यांनी मिळून हा जो कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर ऊस शेतीमध्ये करायचा ठरवलेला आहे. आणि त्याच्यासाठी राज्य सहकारी बँक अनास्कर सारखा माणूस सुद्धा त्याला पाचशे कोटी रुपये द्यायला लागलेला आहे. तर हे एकरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज करायचं चाललेलं आहे. त्याला आमचा ठाम विरोध आहे. कारण आम्ही आता शंभर टनापर्यंत गेलो, परंतु ऊसाचा भाव गेले सोळा वर्ष जे काही अठ्ठावीसशे सत्तावीसशे रुपये आहे तो तीन हजारच्या बत्तीसशेच्या वर जात नाही.
गोंदिया जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेची निवडणूक येत्या एकोणतीस जूनला होणार आहे. त्याकरता उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी बँकेचे विद्यमान अध्यक्ष राजेंद्र जैन हे बिनविरोध निवडून आलेत. आता उर्वरित सतरा जागांकरिता मात्र निवडणूक होणार आहे. सेवा सहकारी संघटना आणि काँग्रेस यांच्यात या निवडणुकीकरिता युती होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. त्यामुळे भाजप राष्ट्रवादीच्या महायुतीला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड तालुक्यातील वायकर वस्ती येथील वस्ती शाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून नुकतेच शाळेच्या जुन्या इमारतीचे छत कोसळले. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठा अनर्थ टळलाय. आम्हाला शाळेची डागडुजी नको, आम्हाला पूर्ण नवीन इमारत हवी आहे, अशी ठाम मागणी या भागातील पालक आणि नागरिकांनी केली आहे.
त्या तीन वर्षापासून दरवेळेस आम्ही पावसाळ्यामध्ये बघतो की काही ठिकाणी छत पडलेलं आहे, काही ठिकाणी भिंती कुजलेल्या आहेत, मुलांना झाडाखाली समाज मंदिरामध्ये शाळा भरवली जाते. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत बीड तालुक्यातील मांडवजाळी ग्रामपंचायत अंतर्गत वायकर वस्ती जी आहे, गेल्या वर्षी या संबंधी आम्ही तक्रार केली होती शिक्षणाधिकाऱ्यांना. शिक्षणाधिकारी विभागाचे लोक या ठिकाणी आले होते आणि या शाळेचे शिक्षक जे आहेत त्यांनी गेल्या तीन ते चार वर्षापासून वारंवार मुलांची अडचण होते आणि नवीन शाळा दुरुस्ती करण्यात यावी किंवा नवीन शाळा देण्यात यावी अशी लेखी मागणी शिक्षण विभागाला केलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही वारंवार आंदोलन केले, मात्र आपण पाहतो की शिक्षण विभाग आणि लोकप्रतिनिधी यांना याचं गांभीर्य नाही आहे. कारण की पावसाळ्यामध्ये ज्या शाळा पडतायत, गेल्या वर्षी जी घटना घडली होती की बीड तालुक्यातील कामखेडा गावातील विद्यार्थ्याच्या हातावर छताचा भाग कोसळून त्याचा हात मोडला होता. एकंदरीत शिक्षण मंत्री असतील, पालकमंत्री धनंजय मुंडे असतील, यांना वारंवार आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील शाळांची सोय करा अशी लेखी मागणी केली. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांसमोर धरणे आंदोलन करणार आहोत.
नागपूरच्या संविधान चौकात भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टी यांच्या वतीने देशव्यापी आवाहनानुसार तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलंय. गाझा येथे सुरू असलेला नरसंहार तात्काळ थांबवावा, इस्रायलची दादागिरी संपवावी, भारत सरकारने इस्रायलला मदत करणे थांबवावे, तसेच अमेरिका इस्रायल यांच्यात साम्राज्यवादी धोरणांचा निषेध करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यासोबतच संयुक्त राष्ट्रांच्या ठरावानुसार स्वतंत्र पॅलेस्टाईन राष्ट्राची स्थापना करावी अशी ही जोरदार मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता.
आज या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टी माले लिबरेशन या तीन पक्षाच्या वतीने देशव्यापी आव्हानाच्या अंतर्गत निदर्शने करण्यात आली. या निदर्शनाची मुख्य मागण्या ज्या होत्या की गाझामध्ये जो नरसंहार चालू आहे इस्रायलचा तो बंद करण्यात यावा, इस्रायलची दादागिरी संपवण्यात यावी, भारत सरकारने इस्रायलला मदत करणे बंद करावे आणि अमेरिका इस्रायलची दादागिरी चालू नये या मुख्य मागण्यांना घेऊन, त्याचबरोबर स्वतंत्र पॅलेस्टाईन देशाची निर्मिती यू एनच्या ठरावानुसार करण्यात यावी या मागण्या आज करण्यात आल्या.
खासगी बाजारपेठेत धानाला प्रति क्विंटल सोळाशे ते सतराशे रुपये भाव मिळतोय, तर शासकीय धान खरेदी केंद्रांवर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल हमी भाव मिळतोय. त्यामुळे शासकीय धान खरेदी केंद्रांवर धानाची मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे. खासगी व्यापारी सोळाशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे धान खरेदी करतायत. तीस जून ही धान खरेदीची शेवटची तारीख आहे, त्यामुळे अनेक शेतकरी धान विक्रीपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दौलताबादमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. दौलताबाद घाटातील काली मातेच्या मंदिरात सेल्फी घेण्यावरून वाद झाल्यानंतर मंदिरातील पुजारी आणि इतर तीन असे चौघांनी मंदिरात दर्शनासाठी आईसह आलेल्या कैलास गरुड यांना बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी दौलताबाद पोलीस ठाण्यात पुजारी सुभाष गवळीसह इतर चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव परिसरात नुकत्याच झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे डाळिंब पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पावसामुळे शेकडो शेतकऱ्यांचे हजारो रुपये खर्चून उभे केलेले डाळिंब पीक अक्षरशः जमीनदोस्त झालं असून फळं गळून पडली आहेत, तर अनेक झाडांची मुळेच उखडून गेली आहेत. या अनपेक्षित नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिकदृष्ट्या आधीच अडचणीत असलेले शेतकरी आणखी संकटात सापडले आहेत. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी जोरदार मागणी शेतकरी वर्गातून केली जाते.
सगळे हे सहाशे झाडं आहेत. सहाशे झाडापैकी दोनशे ते सव्वा दोनशे झाडाचं आपलं नुकसान झालेलं आहे कालच्या वादळी वाऱ्यामुळे.
किती वर्षाचे झाड आहे ते?
झाडं हे आपले चौथ्या वर्षाला होते, आता दुसरा भार आपण धरलेला होता.
तरी किती नुकसान झालं तुम्हाला असं वाटतं तुमचं?
तरी आत्ता आमचं साधारण ते म्हणजे आत्ता ह्या फळाचं नुकसान जर म्हटलं तर किमान पाच ते सहा लाख रुपयाचं फळाचं नुकसान आहे आणि चार वर्ष झाडं आम्हाला मोठे करायला गेलेत. ते जर नुकसानाचे जर विचार केला तर ते पंधरा ते वीस लाख रुपयाचं नुकसान ह्या वादळी वाऱ्यामुळे आमचं होऊन बसलेलं आहे आणि खर्च आमचा भरपूर ह्या फळबागेला चालू वर्षी झालेला आहे. एकतर क्लायमेट व्यवस्थित साथ देत नसल्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर फवारण्या कराव्या लागतात.
परिशिष्ट नऊ मध्ये दोनशे चौऱ्याऐंशी कायदे असून त्यापैकी दोनशे पन्नासहून अधिक कायदे थेट शेतकऱ्यांशी निगडीत आहेत. ही घटना दुरुस्ती शेतकऱ्यांना कर्दनकाळ ठरली असून तिचा परिणाम म्हणून लाखो शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते. हा घटना बिघाड अठरा जून एकोणीसशे एकावन्न रोजी करण्यात आला. यांच्या निषेधार्थ लिंबागणेश ग्रामपंचायतमध्ये शेतकरी पारतंत्र्य दिवस पाळण्यात आला. दोन हजार सतरा पासून ग्रामस्थांच्या वतीनं अठरा जून हा शेतकरी पारतंत्र्य दिवस पाळण्यात येतो. यावेळी शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज अठरा जून हा शेतकरी पारतंत्र्य दिवस आहे, कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला राज्यघटना अंमलात आणली. तेव्हा डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी सर्वांना समान अधिकार दिले होते. मात्र केवळ दीड वर्षामध्ये अठरा जून एकोणीसशे एकावन्न ला जी घटना दुरुस्ती शासनाच्या दृष्टिकोनातून जरी घटना दुरुस्ती असली तरी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ती घटना बिघाड होता, कारण त्यामध्ये त्यांनी परिशिष्ट नऊ जोडलं आणि परिशिष्ट नऊ मध्ये कायद्यांना न्यायालयामध्ये न्यायबंदी करण्यात आली की त्यांना न्यायालयात दाद मागता येणार नाही. आणि त्या परिशिष्ट नऊ मध्ये तब्बल दोनशे चौऱ्याऐंशी कायदे टाकण्यात आलेले आहेत आणि त्यापैकी दोनशे पन्नास कायदे हे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत. मग सिलिंगचा कायदा असेल, आवश्यक वस्तू कायदा असेल किंवा जमीन अधिग्रहण कायदा असेल, या कायद्यांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आत्महत्या कराव्या लागत आहेत. आपण संपूर्ण भारतामध्ये पाहतो, एवढ्या मोठ्या प्रमाणावर आत्महत्या होत असताना प्रशासन केवळ शेतकऱ्यांना गुलाम राहावं यासाठी हे कायदे रद्द करत नाहीये. किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते माननीय आमिर हबीब यांनी एकोणीसशे सतरा पासून शेतकरी पारतंत्र्य दिन अठरा जून हा दरवर्षी पाळण्यात येतो. लिंबा गणेशकरांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आम्ही शेतकरी पारतंत्र्य पाळत आहोत आणि शेतकरी विरोधी कायदे जे नरभक्षी कायदे आहेत ते रद्द करण्यात यावे अशी आमची मागणी. दुसरी गोष्ट म्हणजे परिशिष्ट नऊ, शेतकऱ्यांना गिळंकृत करणारं जे वारूळ म्हणतो आपण सापाचं, त्याला संरक्षण देणारं वारूळ म्हणजे परिशिष्ट नऊ आहे, ते रद्द करण्यात यावं अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी अठरा जून हा पारतंत्र्य दिन पाळत आहोत आणि शासनाला, सरकारला आमची मागणी आहे की शेतकऱ्यांना गुलाम करणारे कायदे रद्द करण्यात यावेत आणि शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यात यावेत.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील पळसदेव येथील म्हेस्त्रे वस्तीत भरदिवसा घरफोडीची घटना घडली आहे. या घटनेत अज्ञात चोरट्याने तब्बल सहा लाखांहून अधिक किमतीचा ऐवज लंपास केलाय. चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करत कपाटातील आणि डब्यातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण सहा लाखांहून अधिक किमतीचा ऐवज चोरलाय. याबाबत इंदापूर पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली असून घटनेचा तपास सुरू आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.